टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
कुठून बोलतोय म्हणलं तुम्ही?
श्रीरामपूर बाबून जाधव नाही का आपले,
नाव काय तुमचं?
अक्षय राजू काळे.
बरं, काय विषय?
ते आपण गाडी घेतली रायडर टी व्ही एस फायनान्समधून, तर मी हप्ते भरले होते, पण त्यांचा एक माणूस आहे ना
हां. हां. हां.
तो एक्सपायर झाला. ज्याकडे आपण हप्ते द्यायचो ना तो एक्सपायर झाला, पण त्यांनी ना तिकडे वरती पैसे भरलेच नाही ते.
बर. मग?
मी त्या दिवशी नगरला गेलो ना, मग त्यांनी माझी गाडी लावून घेतली.
हां.
मग तो तीस हजार रुपये भर म्हणे, मग गाडी घेऊन जाय म्हणे तुझी.
मग मग त्या जे मॅनेजर त्यांना सांगायचं ना, ह्या माणसाला पैसे दिलतो म्हणून.
हा दिली ते म्हणते तुमच्या प्रूफ प्रूफ काय आहे, पण तो ना आपल्या मी तिकडं कामाला ना शोरूमला, तो त्या शोरूमला बसायचा तो
बरं बरं, तुझ्याकडं गाडी कुठली आहे तुझी?
टी व्ही एस रायडर आहे.
कधी काढलाय?
हां, तिला आता वर्ष होईल पाचव्या महिन्यामध्ये.
हप्ता कितीचा?
बत्तीसशे रुपये हप्ता होता.
किती हप्ता पेंटिंगमध्ये?
ते म्हणते चार हप्ते पेंडिंगमध्ये.
मग चार हप्ते पेंटिंगमध्ये आजपर्यंत मग कसं काय भरला नाही तू?
म्हणजे सर मी त्याला दर महिन्याला त्याला सर त्याला पैसे द्यायचो मी शोरूममध्ये, पगार झाला माझा तीन तारखेला त्याला मी लगेच पैसे द्यायचो, पण मी ना ते रिसीट घेत नव्हतो.
मग रिसिट नाही घेत मग तुझी चुकी आहे ना.
हा चुकी आहे, पण आपण सर त्याला पैसे पूर्ण दिले ना सर.
चुकी तुझी आहे ना दाद्या. ज्या ज्या वेळेस ज्या वेळेस हो ऐकून तर घे माझं.
हा चुकी आहे सर, मी मान्य करतोय चुकी आहे माझी. बोला सर.
आता तू बडबड करतोय तर माझं ऐकतो का थोडंसं?
नाही बोला सर.
आता हप्ता तू भरतोय बरोबर?
हो सर.
कर्तव्य तुझं आहे का नाही बाबा? आपलं हप्ता पैसा देतोय तू, पैसा मेहनत करतोय, महिन्यात तुझं कंपनीमध्ये कामाला आहे तू, महिन्याचं कंपनी काम केलं तर महिन्यात झालं तर पेमेंट देणार तुझं, बरोबर?
हो हो सर. हो
मग तू काम करतोय, तुला कामाची तिथे गरज आहे म्हणून तिथे काम करतोय, बरोबर?
Okay sir.
मग तुझं गरज आहे का नाही? तू पावती घ्यायचे पैसे वेळेत वेळेत भरतोय तू, पावती घेणं तुझं काम आहे का नाही?
अहो काय झालं सर माहिती का?
हा
आहे सर. हां
मग
पण ते सर काय आलं, तो ना आपल्या रोजच्या म्हणजे रोज समोर स समोर राहायचा ना, मग आपण काय म्हणलो आपला घरचा माणूस आहे तो असं नाही करणार.
हो.
मग मी त्याच्यावर भरोसा ठेवला त्याच्यावर सर, पण चार महिने माझ्या घरी कोण नाही आलं सर पैसे मागला हप्त्याचे, माहिती का?
हं.
आपण तीन हप्ते नाही भरलो, त्यांचे लोक येते का नाही घरी हप्ते मागायला, पण त्यांचा एक सुद्धा माणूस माझ्या घरी येत नव्हता पैसे मागायला.
हं, हं.
पण मी काय म्हणलो, मग तिने पैसे भरले असून आपल्या माणसं आपल्या घरी येत नाही.
बर बर
हा मग मग त्या दिवशी मी नगरला गेलो तर त्यांनी माझ्या गाडीला लावून घेतली.
बर
तर मी तुमचा आज मग मी मित्र आहे माझा तो, ते बबन भाऊ संग राहते ना, मग त्यांच्याकडून तुमचा नंबर घेतला, तेव्हा त्यांनी नंबर दिला.
बर
मग ते म्हणे त्यांना कॉन्टॅक्ट कर म्हणे, ते काय तरी मार्ग काढतील त्याच्यामध्ये.
बर.
मग तुम्ही सांगा असं मला सर.
कुणाला भेटून आला तिथे तिथे?
तिथं आपले ते तिथं नगरला का ते मॅनेजर सर, त्यांचे मॅनेजर ते त्यांचा नंबर आहे माझ्याकडे, पण नाव काय काय
हं. कुठला फायनान्स मॅनेजर ते?
L N T finance.
L T finance काय मॅनेजर ते?
हो हां
नाव काय त्या मॅनेजरचं?
सर, नेमकी नाव ना त्यांचं माहीत नाही, त्यांचा नंबर आहे.
नंबर आहे मग तू जाऊन भेटून करून आला, मला तुला माहिती नाही, नाव माहित नाही असं कसं?
अहो सर, त्यांचं ना ते ना नेमकी ते मुसलमान आहे, त्यांचं नाव ध्यान राहत नाही हो.
अरे कुठलंही कास्ट असू रे सध्या, मी तुला जातपात करतोय का? जातीपातीचं विचारलं का तुला मी?
नाही नाही सर, त्यांचं ना सर आ शेख आडनाव आहे, पण त्यांचं पूर्ण आडनाव ते माहीत नाही पडलं ना सर.
बर.
मग सर तुम्हाला मग कसं कॉन्टॅक्ट करू मी?
तुझी एक गोष्ट, गाडी उचलून किती दिवस झाले तुझी?
सर दोन दिवस झाले, पण मी ना ते कागद पाहत बसलो होतो, पण माहिती आहे म्हणलो घरात दोन तीन प सापडून पावती पण सापडल्याच नाही.
हं. सापडलंच नाही. कुठले कागद डॉक्युमेंट हुडकत होतो?
ते हप्ते मला ते पहिले दिले तर पावते, ते हप्ते भरलेल्या, पहिले कॅश दिलेले हप्ते भरलेले त्यांनी पावती दिली त्या.
हं, बर.
मग त्या पावत्या मी म्हणलो ते पावते बिवते घेऊन जावं, मग त्यांना सांगावं एवढे हप्ते भरले आम्ही, काय केलं ते.
बर. अच्छा.
मग कसं करू सर?
आता त्यांचं म्हणणं काय आहे त्या माणसाचं?
ते म्हणते तू तीस हजार रुपये भर म्हणे, तुझी गाडी घेऊन जा म्हणत्या.
तीस हजार कशाचे? तीन हजार तुझे बत्तीस रुपये हप्ता, चार हप्ते पेंटिंग.
हा चार हप्ते थकलेले, ते म्हणते ते दंड लागला म्हणे त्याला, गोडाऊनचा दंड लागला म्हणे.
बरं, आणि तू कुठल्या माणसाला तुझा हप्ता देतो तो रिकव्हरीवाल्याला, त्याचं नाव काय?
ते अजय अजय भोपसे म्हणतो सर ते.
अजय भोगसे. कुठला होता?
तो गोंडेगावचा होता राहणारा.
गोंडेगावचा. तो रिकव्हरी एन एल टीचं फायनान्स रिकव्हरीचं काम करतो,
एल एन टीचा फॅन्स करता म्हणतो सर, एक्सपायर झाला तो.
रिकव्हरीचं काम करत होतो का तो?
हां.
बरं, मग तू सगळं तो कॅशमध्ये दिलाय का फोन पे केलं त्याला?
नाही सर, त्याला कॅश दिली, अशा आम्हाला पेमेंट कॅश भेटत ना सर, त्याला त्याला मी कॅश देऊन टाकायचो.
तुला कसं काय कॅश भेटते? तुझ्या अकाउंटवर भेटते ना पेमेंट? आज काय
नाही सर, आम्हाला सॅलरी कॅश आहे ना सर.
तुझ्या कंपनीचे पेमेंट तुला कॅशमध्ये भेटते का?
हो सर, कॅश देते आम्हाला.
कसं काय?
आमचं पी एफ ते कट होत नाही ना त्याच्यामुळं.
पी वगैरे कट होत नाही.
नाही, त्याच्यामुळे मला कॅश भेटते सर.
काय काम काय काम करतो ते तू?
मी मेकॅनिक काम करतो.
कुठल्या कंपनीमध्ये?
आपलं टी व्ही एस शोरूम नाही का, बनसाई नाही का ते नगरचे सर.
नगरच्या. किती पेमेंट?
मला तिकडं साडेनऊ हजार रुपये पडतो सर.
दीड हजार म्हणतो पहिले, साडेनऊ हजार.
अहो सर, महिन्याला साडेनऊ हजार रुपये हप्ता, मला आहे ना बत्तीसशे रुपये हप्ता होतो सर, ते म्हणतो मला मी.
बरं बरं, साडेनऊ हजार पेमेंट पडते तुला महिन्याला. बरं.
हो सर.
असं. आणि ते एक्सपायर झाले, कसं एक्सपायर झाला तो समोरचा रिकव्हरी करून
हां. तो सर त्याला ट्रकवाल्याने ना मागून धडक दिली.
मग चार हप्ते कसं काय फे त्यानं भरलं नाही त्यानं?
सर मग मी काय म्हणतो सर, माझे चार हप्ते थकले असते ना सर, तर त्यांचे माणसं दररोज घरी आले असते हप्ता मागायला, पण सर त्यांचा एक सुद्धा माणूस घरी येत नव्हता माझ्या.
हां हां
मी त्यांना हे बी बोललो,
हां.
मग ते म्हणे आता ते तुला हप्ते भरल्याशिवाय तुला गाडी भेटणार नाही म्हणे.
बर. Sachin, काय नाव काय म्हणलं त्या रिकव्हरीवाला, त्याने काय केलं ते?
मग सर माझा ते अजय भोपसे.
अजय भोगसे.
भोपसे भोपसे.
भोपसे.
हां.
अजय भोपसे का? नगर जिल्ह्यामधलाच आहे का?
हां सर. हां.
श्रीरामपूर तालुक्यामधलाच आहे का?
हो, श्रीरामपूरचा सर तो.
बरं ठीक आहे. ह्या व्यक्तीचं नाव काय म्हणलं होतं तू?
सर माझं नाव अक्षय काळे.
अक्षय
राजू काळे.
अक्षय काळे.
हां.
कोणाच्या नावावर गाडी? तुझ्या नावावर का?
माझ्याच नावावर गाडी आहे सर ती.
बरं ठीक आहे. त्या सराचा नंबर सांगतो, मॅनेजर अँड्रॉइड फायचा.
एक मिनटं सर. हां.
एक मिनटं बघ, देतो लगेच.
सांगा सांगा.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो,
हां
Sachin Bhaiya Pawar बोलतोय मी, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला.
माझ्याकडे कंप्लीट आले ते अक्षय काळे त्यांची काय तर गाडी उचलली म्हणे तुम्ही.
कुठून?
अक्षय अक्षय काळे श्रीरामपूर तालुक्यामधून गाडी उचलली म्हणे त्यांची तुम्ही.
मी कलेक्शनचं काम नाही करत सर, माझ्याकडे सेलचं काम आहे.
अच्छा अच्छा बरं ठीक आहे. नाव काय आपलं?
चोरडिया.
चोरडिया, एल एन टी फायनान्समधून ना?
हो हो हो.
मग ते काय ते विषय मुलाचं, त्या मुलाचं तुमचे आजे भोपशे नावाचं कोणी रिकव्हरीचं काम करतो म्हणे एक्झिक्युटिव्ह तुमचं, त्या मुलाला चार हप्ते दिले म्हणे ह्याने.
हां हां. बरं
तो मुलाचं काहीतरी ऍक्सिडेंट झाला आणि एक्सपायर झाले म्हणे तो मुलगा.
बरं बरं.
हम्म, काय विषय नेमकं?
ते आता आपल्याला नाही सांगता येणार, ऑफिसला चेक करावं लागेल. माझ्याकडे सेलचं डिपार्टमेंट आहे साहेब.
अच्छा,
आता अक्ष अजय फोपसे होता माझ्याकडं नाही का, तो आणि तो एक्सपायर झाला आहे, बरोबर आहे.
बर बर
आता हे काय होतं, मुलांनी काही प्रूफ घ्यायला पाहिजे ना सर. आता काय होतं आहे, आता ह्याच्या बोलण्यामध्ये आणि आपल्या बोलण्यामध्ये आता कसं हे करणार, जस्टिफाय कसं करणार त्याच्याकडे पैसे दिले म्हणून,
बर. आता गाडी तुम तुम्हाला पण तो मुलगा म्हणतोय की दादा मी ह्यांना भेटून पण आलो म्हणतोय.
हा मुद्दा होतो.
आणि आता तीन फायनान्स म्हणजे हप्ता पेंटिंग किती आहे?
नाही
चार हप्ते बरोबर?
बरोबर आहे ना. आता जर चार हप्ते थकले ना सर नाही का, तर कलेक्शनवाल्यांना बी एक प्रोसेस असते.
चार हप्ते. हां.
एखादा हप्ता जर बाउन्स झाला ना तर ते थांबतात नाही का, ते दुसरा हप्ता बाउन्स झाला ते थांबतात.
हं.
तीन तीन चार चार हप्ते धरले तर मग क कलेक्शन कसं होईल?
बरोबर बरोबर.
आणि जर कलेक्शन नाही झालं तर मग नवीन लोन कसं वाटणार सर आपण?
हं, हं. आणि तो मुल
आणि राहिला प्रश्न, यांनी जर अजय फोपसेकडे पैसे दिले ना सर नाही का, एखाद्या हप्त्याची अडचण येऊ शकते बुवा.
हां.
समजा हप्ता दिला आणि त्याला पावती नाही भेटली, मग तो दुसरा हप्त्यात जर पाव पैसे देतो तर त्यांनी जुनी पावती तर घ्यायला पाहिजे होती ना.
तो म्हणतोय दादा मी गडबडमध्ये घेत नव्हतो, फक्त कॅशमध्ये देत होतो असं म्हणतोय, त्यांचं म्हणणं असं म्हणणं आहे.
नाही पण आता त्याला हे पहा सर, माणूस गेला त्याच्यामध्ये त्याच्याबरोबर सगळं अस्तित्व गेलं, लक्षात घ्या.
बर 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 बरोबर.
आता कसं कॅशच्या व्यवहाराला हा ठीक आहे, तुमच्याकडे काही प्रूफ असेल ना का त्याच्या अकाउंटला पैसे टाकले तर आपण त्याच्या घरच्यांना सांगू शकतो ना.
Right right right
म्हणजे काहीतरी प्रूफ असेल तर आपण बोलू शकतो बुवा या ज्याच्या
राईट. आणि दुसरी गोष्ट, आता तुम्ही म्हणता हे एक एक गोष्ट काय शक्य नाही बरोबर, माणूस गेला सगळी गोष्टी गेली बरोबर.
जर कॅशच्या व्यवहारामध्ये जर कुठं आर्थ जर कुठ
आणि मेन मेन मुद्दा मेन मुद्दा हप्ता कितीचा आहे? बत्तीसशे रुपयाचा हप्ता म्हणतोय त्याचा.
बरोबर आहे,
बत्तीसशे हप्ता, चार हप्ता पेंटिंग किती झाले?
बत्तीस जुने चौसष्ट आणि इथं समजा सहा हजार चारशे आणि सहा हजार चारशे बारा हजार आठशे झाले.
बारा हजार आठशे. मग ते बारा हजार आठशे तुम्ही तीस हजार मागताय म्हणे त्यांना.
ते आता हे पहा, मी तुम्हाला तेच बोललो, हे माझ्याकडे सेल्स डिपार्टमेंट आहे, तुम्हाला कलेक्शनच्या डिपार्टमेंटमध्ये या हे करावं लागेल, कॉल घ्यावा लागेल, तो असा विषय.
नाही नाही, त्यांना माहिती नाही त्या मुलाला. तुम्ही काय करा सर, त्या मुलाला तुम्हाला आणखी उद्या पाठवतो तुमच्याकडे.
नाही, काय करा, त्याला म्हणा त्यावेळेस तो जाईन ना, ते पर्टिक्युलर मॅनेजरचा नंबर असतो आमच्याकडे आहे ना, बकेट वाईज मॅनेजर आहे.
हां हां हां.
कलेक्शन मॅनेजरमध्ये बी तीन चार मॅनेजर आहे, सेल्स मॅनेजरमध्ये दोन मॅनेजर आहे, नाही का?
हो हो हो, तेच म्हणतोय मी पण.
आता
मी पण माझ्याकडे पण रिकव्हरीची एजन्सी आहे पूर्ण सर. मी पण महाराष्ट्रभर काम करतोय, आपले पण काम आहे ते. आणि राहिली गोष्ट दुसरी, जे मुलगा तुम्हा तुमच्याकडे पाठवतो ना त्याला पण तुम्ही थोडं समजून सांगा की दादा माझ्याकडे सेल्स डिपार्टमेंट आहे आणि त्याला थोडं मार्क काढून दाखवा त्याला.
समजून सांगतो ना. हां,
तुमचं काय चार्ज लागेल असेल, हजार, दीड हजार, दोन हजार, तीन हजार लागला असेल, बरोबर मान्य करतो मी. ओके.
प्रॉब्लेम काय माहिती आहे का सर, तो माझ्या हिशोबाने ऑफिसमध्ये आला होता, बरोबर.
बरं, हां.
पण आता काय होतं, आमच्याकडे ऑलरेडी आमचंच वर्कलोड एवढा असतो, तर आम्ही काही लक्ष देत नाही त्या गोष्टीकडं.
बरोबर.
य क को कले कारण काय होतं, सेल्सचं काम माझ्याकडे भरपूर आहे, तर मी कलेक्शनमध्ये कशाला लक्ष देऊ, मला काही फायदा नाही त्याचा, किंवा माझं काममध्ये बी वर्कआउट होत नाही ते. म्हणजे मी जरी संध्याकाळी चार केस रिझॉल्व केलं तर माझ्या ह्याच्यामध्ये के आर एमध्ये बसत नाही ना ते काम.
बर बर, चालेल, काय हरकत नाही, मी पाठवून देतो.
तर त्याला पाठवा, त्याला पाठवा, जेवढं माझ्याकडून होईल ना मी त्याला सपोर्ट करेल. पण त्याला म्हणा बघ, काही प्रूफ असेल तर ते प्रूफ घेऊन ये, त्यांना दिलेत.
नाही नाही नाही, आता ते प्रूफ नसेल त्याच्याकडे वाटतं नसेलच. दुसरी गोष्ट राहिली जी तुमचे काय हप्ते आहेत ना पेंटिंगमध्ये, तो भरायला मी त्याला सांगतो. आता ड्यू किती बसला, चार हप्त्याचे ड्यू किती बसला असेल?
आता ते फक्त फक्त प्रॉब्लेम काय माहिती आहे का, ती केस आहे ना, आता ती गा गाडी गोडाऊन झाली का काय ते सगळं चेक करावं लागेल. उद्या पाठवून द्या, आपण बघूया. हां,
चालेल, त्यांना सहकार्य करा. तुम्हाला पण कुठे काय लागलं सहकार्य, माणूस चुकत असतो.
हो, येस.
आता तो आशा मारे तो पण विचारा, त्यानं घेतलं नसेल, त्याने पावती वगैरे घेतलं नसेल.
नाही नाही सर,
आता त्याला मी सांगतो हप्ता भरायला लावतो, पण जेवढं ड्यू किती अंदाजे ड्यू किती लागला असेल त्याचा चार हप्त्याचे?
आता ती केस बघितल्याशिवाय काहीच बोलू शकत नाही सर. मी नेमकं आता बाहेर आहे, नाही का. आणि आत्ता काही जर सांगायचं आणि उद्या जर ते वेगळंच निघालं ना तर तुम्हाला बी डिस्टर्बन्स होईल, मला बी होईल. तर तुम्ही काय करा, उद्या बेटर वे फोन करा किंवा माणसाला पाठवून द्या.
ठीक आहे.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां बोला ना सर.
त्या सेल्स मॅनेजर आहे तो.
हां
हां, तो सेल्स मॅनेजरचं काम बघतोय, त्याला पण विषय माहिती नाही. तो आला होता म्हणून तुला तुझं नाव घेतोय तो. मला सांग, तू चार चार एक नाही दोन नाही तीन नाही चार चार हप्त्यापर्यंत देईपर्यंत तू तुझ्याकडे पावती कसं काय घेऊ शकत नाही तू रे?
हां सर. अहो सर, तो ना रोज आमच्या सोबत असतो सर, माहिती का?
काय येड्यात काढतोय रे, काय येड्यात काढतोय, येड्यात काढल्यासारखं होतंय तुझं.
आम्ही एका ताटात जेवणं केले माहिती सर. सर ते आम्ही ना रोज एक सोबत जेवणं करतो माहिती का सर.
ठीक आहे, मला काय देणं घेणं ऐकून घे मित्रा, चालते, काय हरकत नाही.
हां बोला ना सर.
तू काय कर, उद्या जा तिथे त्या सराकडे, सेल्स मॅनेजरकडे.
हो सर.
तुला काय ते मार्ग सांगतील, त्यांनीच सहकार्य करतील तुला, कुठं काय आणखीन काय करायचं.
पण ऐका ना सर, त्यांना फक्त थोडी सवलत द्यायला लावा ना मला.
हां.
नसेल त्यांनी भरले तर आपण ते हप्ते परत भरू.
हो हो, त्यांना बोललोय, त्याने त्याने त्यांना बोललोय मी, त्यांना त्यांच्याकडून जेवढं होईल तेवढं तुला सहकार्य करेल. ठीक आहे.